हां, तुमचं नाव सांगा.
जयश्री चंद्रशेखर डोकरे.
राहणार?
राहणार कोल्हापूर.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
अं, शुगरचा त्रास होता.
किती वर्षापासून?
दोन वर्षापासून.
अ, जेवणाच्या आधी शुगर किती होती?
जेवण जेवणाच्या आधी दोनशे होती, जेवल्यानंतर साडेतीनशे होती.
हां, जेवण साडेतीनशे होती.
हां.
मग तुम्ही औषधं कुठे घेत होता कोल्हापुरात?
कोल्हापुरात ह्यांच्याकडं अं, संतोष न- पवार.
अ, औषधं, शुगरची औषधं कुणाकडे घेतली होती अगोदरची?
अगोदरचे ह्यांच्याकडे घेतलेले, घोलपे.
घोलपे डॉक्टरांच्याकडं.
घोलपे डॉक्टरांच्याकडे.
बरं, मग औषधं घेऊन काय कमी आलं नाही?
कमी आलं नाही काय.
काय त्रास होता?
अं, पायात, हातात गोळे आणि शुगर.
बरं, म्हणजे मग असं थकवा जाणवायचा?
थकवा जाणवायचा, हो.
मग असं फिरायला वगैरे जायला येत नव्हतं?
नाही नाही, जायला येत नव्हतं.
बरं, मग आता हे अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घेतल्यानंतर तुम्हाला अ, काय काय फरक झाला?
हां. फिरणं, थकवा जाणवणं, फ्रेश होते, काम करताना काय थ- कंटाळा येत नाही, थक उत्साह येतोय.
उत्साह येतोय. बरं, आता मग औषध चालू.